हाय हॅलो नमस्कार सर्व गोडताईंना, दादांना, काकांना आणि काकूंना आणि छोट्याशा चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज मंडे आहे आणि मुलांचं स्कूलचा पहिला दिवस आहे. तर स्कूलच्या पहिल्या दिवसाची मी म्हणजे सुरुवात कशा पद्धतीने करते आणि पूर्वतयारी मी कशा पद्धतीने करत असते ते आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि आज मंडे आहे आणि मंडेचं पूर्ण रुटीन आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्याशी शेअर करणार आहे. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मुलांना स्कूलला जायचं असतं, तर मी काय काय पूर्वतयारी करत असते ते आता मी तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे सकाळच्या पारी घाई गडबड होऊ नये त्यासाठी मी अशा पद्धतीने दररोज पूर्वतयारी करून घेत असते, त्यामुळं मुलं हे स्कूलला टायमावर जातात.
तर आदल्याच दिवशी मुलांचा युनिफॉर्म प्रेस करून ठेवलेला होता. त्यानंतर I card, belt, बॅगा भरून ठेवलेल्या आहेत. म्हणजे दुसऱ्या दिवशी घाई गडबड होऊ नये त्यासाठी टिफिन बॉक्स, पाण्याची बॉटल घासून किचनवरती काढून ठेवलेली आहे. मुलांना खाण्यासाठी इथे आपण ड्रायफ्रूट आदल्याच दिवशी भिजू घातलेले होते. तर मुलांच्या टिफिनवरती आज आपल्याला भेंडीची भाजी बनवायची आहे दोन प्रकारची. तर येथे मी भेंडी कट करून घेतलेली आहे. त्यानंतर कांदा टमाटरही कट करून घेतलेला आहे. तर मी अगोदरच कणिक मळून घेतलेली आहे, म्हणजे मग कणिक चांगल्या प्रकारे भिजली जाईल त्यासाठी.
तर येथे आपण दोन प्रकारची भेंडी बनवलेली आहे. फक्त जिऱ्याची फोडणी देऊन मिठामध्ये ही भेंडी बनवलेली आहे. ओमला खायची होती म्हणून आणि टिफिनवरती ही द्यायची आहे. तर तिखट भेंडी वैष्णवीला खायची होती कांदा टमाटर टाकून, तर तिच्यासाठी आता मी थोडीशी तिखट भेंडी बनवलेली आहे. तर इकडं ओमसाठी दूध गरम करून ठेवलेलं आहे आणि आपल्या चपात्या पण झालेल्या आहेत. तर चला आपण आता टिफिन भरून घेऊया.
मी जाते ना सायकलने.
बाबा आहेत ना तुला घ्यायला, ओमला बी नेऊन सोडायचं, मग तुला बी सोडतील ना. तर ओमच्या स्कूलचा पहिला दिवस आहे आणि ओम आता तयार झालेला आहे. आणि इकडे इतकी थंडी ना, त्यामुळं ओमने काय केलं, स्वेटर घातले आणि अजून स्कूलचं स्वेटर अजून काय घेतलं नाही, तर स्कूलचं घेतल्याच्या नंतर मग स्कूलचं घालीत जाईन. आता फर्स्ट स्टँडर्डचा पहिला दिवस आहे ओमचा. आणि ओम काय खातो बेटा? ॲपल खातो. आणि टिफिन आता फिनिश करायचा. तुला तुझ्या आवडीची भेंडी दिली करून, हा फिनिश करशील ना? जा आता स्कूलला.
वैष्णवी, तू कानाला काहीतरी लावायचं होतं बेटा. लय ती टोपी घाल्यो, लयच थंडी बाई, लय सर्दी होईल तुला.
टोपी घाल, लय गार आहे, लय म्हणजे प्रमाणापेक्षा गार आहे.
जा बॅग घ्या. ओमची बॅग कुठे आहे ग?
खरंच घेऊन येशील मला?
हां, बॅग कुठे आहे ओमची?
मला बॅगेत मधल्या घरात आहे बघ.
तर ओमची स्कूल बॅग भरून ठेवलेली आहे. तर चला ओमला देते.
तो काढायचा तिच्या
धर, याला अडकायला द्यायची का ओम? हां, बॅग धर. हां, दोरी बांधायची, थंडी वाजायची नाही.
लय गार आहे.
सकाळ सकाळ थंडगार अशी हवा सुटली.
पाणी प्यायचं?
धर.
त्याचं टिफिन.
ठीक आहे, टिफिन बी टिफिन फिनिश करा. स्कूलमध्ये काय बोलला?
स्कूलमध्ये PW पण आहे.
हा ओम, ए थंडी वाजती तुला?
बघा, आपण फोन घेऊ.
हां, सगळ्यांनी आता स्वेटर घालून पॅक केलंय. बाय बेटा. वैष्णवी बाय.
बाय.
तर आता मुलं स्कूलला चाललेले आहेत. तर काल आपले इथं बंदर आले होते आणि पहा बंदरने काय राडा करून ठेवलाय. पहा, वरच्या ज्या कुंड्या होत्या ना त्या पूर्ण कुंड्या खाली ढकलून दिल्या आणि इथं थोडंसं चिंच होती, ती चिंच खाण्यासाठी इथं बंदर आले होते आणि एकदम राडा करून घेतलाय. तर तुम्हाला बंदर आले दाखवणार आहे, पुढं व्हिडिओ पहा. आणि इकडे ही कुंडी त्याने खाली पाडून घेतली पहा. तर एकदम अस्तव्यस्त करून टाकले बंदर. आता जास्त प्रमाणामध्ये दुपारचे यायला लागलेले आहेत आणि अशा कुंड्या ढकलून देतात पहा. त्यांना वाटतं काहीतरी खायला असेल. आणि इथं मूग वाळू घातले होते मी, तर सगळे मूग बंदरनी असे फेकून काही दिले, काही खाल्ले. आणि जर त्यांना हाणायला जर गेलं ना तर ते लगेच झेप टाकतात मारायला. Bye bye. तर मुलं आता स्कूटीने जाणार आहेत दोघंजण, तर त्याचे बाबा त्यांना सोडायला जाणार आहेत. तर साहेबांना दुपारी ड्युटी आहे, त्यामुळं मग मुलांना सोडायला आज आहेत. तर ते म्हटले की आता मी सोडायला जातो आणि दुपारून जर नाही मला टाईम भेटला तर तू घ्यायला जा. तर आज चाललेले आहेत साहेब मुलांना सोडण्यासाठी. तर सकाळचे आता 8 वाजलेले आहेत आणि तुम्ही बाहेरचं वातावरण पाहू शकतात.
तर आत्ता एवढ्यात मुलं स्कूलला गेलेले आहेत आणि साहेब त्यांना सोडण्यासाठी गेलेले आहेत. आणि सकाळचे जे कामं असतात ते झाडलोट ते काही झालेलं नाही, कारण की मुलांची अगोदर तयारी करून दिली, कारण की त्यांना टायमावर पाठवणं हे महत्त्वाचं आहे, कारण की तिकडं लेट व्हायला नको. स्कूलमध्ये जर लेट झालं तर गेटच्या आत मुलांना घेतलं जात नाही, त्यामुळं मुलांचं सर्वात आधी आवरून दिलं. आता जे घरातले जे रेग्युलर काम आहे, झाडलोट करायची, सकाळ सकाळ जी झाडलोट आहे ती झालेली नाही. तर आता मुलं गेलेत तर मुलांचे टिफिन बनवून दिले, मुलांचं पूर्ण तयारी करून दिली, मुलांना पाठवून दिलं. तर आता घरातले जे रेग्युलर काम आहेत ते करून घ्यायचे आपल्याला. घरातलं जर लेट जरी झालं तरी चालतं, परंतु स्कूलला लेट व्हायला नको. जर स्कूलला जर 5 मिनटं जरी लेट झालं तर गेटच्या आत मुलांना घेतलं जात नाही. तर सर्वात आधी मुलांना पाठवून दिलेलं आहे. तर जे आता घरातले काम आहेत ते आपल्याला करून घ्यायचे आहेत. साहेब मुलांना सोडायला गेलेत, आल्याच्या नंतर साहेबांचा आणि माझा नाश्ता, चहा पाणी हे चालणार आहे. ते आल्याच्या नंतर तोपर्यंत मी काय करते, घरातली झाडलोट करून घेते. तर सकाळी 6 वाजल्यापासून तर 1:30 वाजूपर्यंत आजचं रुटीन तुमच्याशी शेअर करणार आहे. आज आहे मंडे आणि मंडेचं माझा उपवास असतो आणि मंडेचं रुटीन तुमच्याशी आज शेअर करणार आहे. तर चला, पहिला दिवस ओमचा कसा आहे, कसा गेला तो आल्याच्या नंतर त्याला विचारूया आपण. तर त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू पहा, आवडल्यास लाईक करा. तर चला आता घरातले जे रेग्युलर काम आहे झटपट करून घेऊया. सकाळचे आता 8 वाजलेले आहेत, तर आपल्याला सर्वात आधी काम आवरून घ्यायचे आहेत.
गॅलरीमध्ये काही जे झाडं आहेत त्या झाडाला सर्वात आधी म्हटलं सकाळ सकाळ पाणी देऊया. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये आम्ही महिन्यासाठी गेलेलो होतो, तर बरेचसे झाडं वाळून गेले आणि काही झाडं होते, त्यामुळं मग त्या झाडाला पाणी दिल्यास नंतर परत ते हिरवेगार असे झालेले आहेत. आणि तुळशीचंही झाडं आल्याच्या नंतर मी लावलेले आहेत. 4-4 पानावरती तुळशीचं झाड आलेलं आहे आणि मनी प्लांट ही आपला सुकलेला नाही. तर सकाळ सकाळ झाडाला जर पाणी दिलं तर हिरवेगार असे झाडे राहतात आणि चांगल्या प्रकारे फुटतात. पहा, इथं काही झाडं माझे पहिले वाळून गेलेले आहेत. ॲलोवेराचं झाड काय वाळलं गेलेलं नाही. तर आदल्या दिवशीचे कपडे आहेत गॅलरीमध्ये टाकलेले, कारण की पावसाच्या दिवसामध्ये एका दिवसात कपडे काय सुकत नाही, त्यामुळं मी जोपर्यंत कपडे सुकत नाही तोपर्यंत घरात घेऊन जात नाही, कारण की त्याचा कुबट वास येतो. तर कपडे धुवून काढलेले आहेत, तर त्यासाठी जे वाळलेले कपडे आहेत ते काढले आणि त्यानंतर म्हटलं आता हे धुतलेले कपडे आहेत ते वाळू घालूया. चांगले पिळून घ्यायचे आणि त्यानंतरच मग वाळू घालायचे. प्रत्येक कपड्याला कन्फर्टमध्ये टाकायचं म्हणजे काय होतं,
कपड्यांचा कुबट वास येत नाही. पावसाच्या दिवसामध्ये न विसरता कपडे कन्फर्टमध्ये टाकायचे, म्हणजे कपड्यांचा कुबट वास येत नाही. तर पहा अशा पद्धतीने पिळून घेतले की म्हणजे चांगल्या प्रकारे लवकर कपडे आपले सुकले जातील. तर सर्वात आधी आता मी येथे डबल बेडचं हे बेडशीट आहे पहा, स्वच्छ धुतलेलं आहे. त्यानंतर मग कम्फर्टमध्ये टाकलेलं आहे, म्हणजे एकदम छान असा वास येतो ह्या कपड्यांचा. तर सारे कपडे आता मी वाळू घालते.
कुठे कुठे गेला?
हे काय इथं धर, धर, हातात हे दे ना, हे दे ना.
ए बंदर, काय कैरी होय, कैरी खाय नाही त्या हाताला बोस घेऊन बोस करू नाही.
हा. तिथं ठेवली नाही वाच गाडी. हा, थोडा फटके गेला धर.
चल बंदर काय, चला चला.
घेतलं ना?
हा त्याला खायचंय ना. पहा त्यांना काही खायला भेट नाही काय नो, त्यामुळं मग अगो बाई बघत आहे डोकून.
काय? तर फटकी दे आता. हकल.
जा ना.
गेलं का?
पडलं खाली त्याच्याकडून, पडली पोई.
मी फेकून राहिलो.
गेलं गेलं. दररोज नेमाने आता बंदर यायला लागले, त्यांना खायला कुठं काही भेटा नाही काय नो, त्याच्यामुळं त्यांनी तोंडात धरलेलं हातातून निसटलं त्याच्या. तर गावाकडं मेथा आंबा बनवला होता आणि एकदम टेस्टी लागला. थोडाच बनवून पाहिला होता त्याच्यामुळं,
थोडा कुठं इथे बनवला होता आपण, चांगला झाला होता. गावाकडे बनवलं, गावाकडे जादा बनवलं, सगळ्यालाच आवडलं.
आणि माणसं जास्त होते ना त्याच्यामुळं मग थोडा थोडा सगळ्याला दिला आणि एक दोन दिवसातच उडाला. आणि साहेबांनी ड्युटीवरून आता कैऱ्या आणलेल्या आता
कमी म्हणजे अजून 2-3 आणायला पाहिजे होते.
मेथा आंबा बनवण्यासाठी परत बनायचं आहे.
परत बनवू.
तर कलमी आंबा आहे नाही हो, हा कलमीचे जास्त आंबट नाही.
माहित नाही हो कसा आहे.
आता ते कट करून देऊ राहिलेले आहेत. तर काम आवरल्यानंतर दुपारी आपण मेथा आंबा बनवणार आहोत. तर हां, चाकूने कट नाही करता येत.
बारीक कट करायचा तो. मला हे दे ना, दुसरं ताट दे.
काय बरं.
तर आपले आता कपडे धुवून झालेले आहेत आणि आंघोळीच्या अगोदर म्हटलं आता पोचा मारून घेऊया. तर पाण्यामध्ये फिनॅल काहीतरी टाकायचं, म्हणजे कुबट वास येऊ नये घरामध्ये, त्यासाठी न चुकता फिनॅल टाकायचं पाण्यामध्ये. आणि म्हटलं आपण आता सर्वात आधी घर पुसून घेऊया. घर जर पुसलं तरच मला घरामध्ये एकदम प्रसन्न असं वाटतं. तर आंघोळीच्या अगोदर म्हटलं आता घर पुसून घेते सकाळ सकाळ. तर चला आपण आता बेडरूम तिकडचं पुसून घेतलेलं आहे, मुलांचंही बेडरूम पुसून घ्यायचं आहे. आणि मी पोचा मारत असताना असं पुढं लोटल्यासारखं करते पहा अशा पद्धतीने. पण मी ह्या कशासाठी लोटते, कारण की केस जर असतील, बारीक केस असेल, कचरा असेल, तो पूर्णपणे पुढं लोटला जातो. त्यामुळं मी अशा पद्धतीने पुशीत असते. म्हणजे असं पुढं लोटीत चालायचं, म्हणजे मग कचरा आणि केस जे असतील ते कचऱ्या म्हणजे झाडूसारखं पुढं पाण्यासोबत ओल्या कपड्यासोबत पुढे लोटले जातात. तर अशा पद्धतीने मी घरं पुसून घेत असते. न चुकता प्रत्येक दिवशी घर पुसून घ्यायचं.
ओम आला स्कूलवरून?
हा.
कसं काय वाटलं स्कूल तुला?
चांगलं.
आज शिकवलं का तुला?
हा.
आज स्कूलला गेला होता ओम, स्कूलचा पहिला दिवस होता. इकडं बघ, हाय कर, हाय.
हई.
<laughs> इकडं वैष्णवी पण आली स्कूलवरून. काय झालं बेटा? <laughs>
टेबल तसं का केलं? मी तुला सांगितलेलं नको करू, नको करू.
तुझं बेडरूम आवरीलय बेटा, आज पसारा दिसत होता लई.
नाही.
आता परत वडवडी करू नको. ओम ओम आज शिकवलं बेटा?
बघ कलर.
शिकवलं? नीट बोल ना, शिकवलं का आज?
हा.
आणि टीचर काय बोलल्या?
अरे ते त्यांनी हेच नाही नेलं.
काय प्रोजेक्ट?
प्रोजेक्ट बी नाही नेला आणि त्याची हॉलिडे होमवर्कची नोटबुक नाही नेली म्हणला मी.
आणि डायरी पण आणि पेपर पण.
सगळं सांगितलं वय?
ते ते ना
भुलले का? मग उद्या घेऊन जा. उद्या स्कूल आहे ना तुला?
काय बरं असं महिना.
नको ये बाबा, खरं बहीण. आणि मग सगळे फ्रेंड आले तुझे? आणि आज शिकवलं ना
हा, शिकवलं.
तुला? आज छान वाटलं का?
हा ना, किती बोलती.
उद्या स्कूलला जायचं का मग? जाणार आहे उद्या स्कूलला?
हो.
जाणार आहे का?
नळ्या पाणी आणलं होतो. बाबा दिसलो नाही.
हो. <laughs> बाबा तुला सोडणार नाहीत बेटा, रडायचं नाही. आता चला चला, कपडे काढा, हातपाय तोंड धुवायचे, जेवण करायचं. ओमने टिफिन खाल्ला का? टिफिन खाल्ला का मला सांग?
हा, पुन्हा खाल्ला.
पुन्हा खाल्ला. भेंडी कस काय होती तुझी?
टिफिन टिफिन पुरला नाही म्हणला.
आ पुरला नाही? अरे रे,
भेंडीच लायली, भेंडीच लायली आणि चपाती खतम झाली.
चप्पल. ओम तू झोपायला गेलता ना?
आम्हाला झोपायचं नाही.
झोपायचं नाही का रे? तू थकून आलास ना आता. काय लावलं बेटा हे तोंडाला? चष्मा आहे काय?
हा.
हा चष्मा लावला तिने.
हा. हा.
हे रे चष्मेवाले, जा जाऊन झोप बेटा आता तू.
चष्मिश.
चष्मीस आहे चष्मीस, जा जाऊन झोप आता. वैष्णवी तुझा क्लास नाही का सुरू झाला? जा करा क्लास करा. ओम तू जाऊन झोप आता. ओमला.
हट.
गप आहे गप, नको त्याला येड्याने करू.
तर केव्हीचं स्कूल हे 21 जूनपासून सुरू होतं आणि लेट सुरू होतं आणि एप्रिलमध्ये त्यांचं एक महिना स्कूल होत असतं. त्यानंतर मग जून महिन्यामध्येच त्यांचे पेपर पण होतात सुट्टी संपल्याच्या नंतर. तर 21 जूनपासून स्कूल सुरू झालेलं आहे आणि आज मुलं स्कूलला गेलेले होते. पहिला दिवस खूप छान होता. मुलांना विचारलं तर ते बोलत होते खूप छान दिवस होता पहिला. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी 2 वाजेपर्यंतचं रुटीन तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर मुलं स्कूलवरून आल्याच्या नंतर सर्वांचे जेवण झाले, घरातले जे रेग्युलर कामं होते ते पूर्ण करून घेतले आणि आता ओम आणि वैष्णवी अभ्यासाला गेलेली आहे आणि ओम आता झोपायला गेलेला आहे बेडरूममध्ये. तर अशा पद्धतीने माझं रुटीन असतं, कधी कधी थोडंफार चेंजेस होतात. तर आज साहेब होते, मुलांना सोडायला आणि घ्यायला गेले होते, त्यामुळं मला काय बाहेर जावं लागलं नाही. जर ते ड्युटीला गेले तर मग मला मुलांना घ्यायला जावं लागतं किंवा सोडायला पण जावं लागतं. तर अशा पद्धतीने मंडेचं हे रुटीन होतं. आवडल्यास लाईक करा, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.